देवळी तालुक्यातील चिखली या गावात भाकडी विहीरमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या मुलाच्या पाठीवरची प्लास्टिक डबकी बांधून पोहणे शिकत असताना अचानक डबकी निसटली. त्याच विहिरीत डुबकी मारत स्वतःचा जीव धोक्यात घालून गमावला. कारण त्या ठिकाणी नेहमीच अनेक मुले पोहण्यासाठी जात होते. तर आज दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी दुपारी एक वाजताच्या दरम्यान ही घटना घडली असून योगेश गजानन ठाकरे वय सतरा वर्ष हा पोहण्यासाठी गेलेला तर घरी परत आलाच नाही. म्हणून जाऊन पाहिले असता योगेश हा विहिरीमध्ये तरंगताना नागरिकांना दिसत होता. या घटनेची माहिती देवळी पोलीस स्टेशनला दिली असता सदर पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पंचनामा करून त्या मुलाला विहिरीतून बाहेर काढत शवविच्छेदन करण्याकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय वर्धा येथे पाठविण्यात आले. तर पुढील तपास देवळी पोलीस करीत आहेत. तसेच त्याचा अंतिम संस्कार गावातील मोक्षधामात होणार असल्याची माहिती आहे. योगेश लहान मुलगा सर्वांचा लाडका व शिक्षण शिकत होता. त्याला आई, वडील आणि मोठा भाऊ असा छोटा परिवार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. Bureau reporter Renuka Durbude, Navswarajya news संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.